माझं आहे ना एक लिटर दूध खराब झालं होतं. म्हटलं चला आता प्रत्येक वेळेस काय पनीर बनवायचं, ह्यावेळेस आपण जरा वेगळं रेसिपी ट्राय करू. तर ह्यावेळेस मी खराब झालेल्या दुधाचे ना रसगुल्ले बनवले, तर त्याची मी रेसिपी तुमच्याशी उद्याशी नक्की शेअर करेल. तर त्याच्या अगोदर बघा मस्त रसगुल्ले तयार झाल्यावर सार्थकने पहिलं त्याच्यावर ताव मारलाय, कारण त्याला रसगुल्ले खूप आवडतात. तर चला मी आता दाखवते तुम्हाला की आमच्या गावाकडे कशी पद्धत आहे, म्हणजे कसे ते मामा पायाचा मुरगळा काढतात. तर त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी वॉकिंगला गेले होते आणि चालताना ते ढेकळातून माझा पाय मुडपला आणि पाय मुरगळला. त्याच्यामुळे ना पाय मुरगळल्यामुळे एवढा सुजलाय आणि शिरा पण एवढ्या दुखतात ना चालताना, एकाच पायावर लंगडत लंगडत चालायला लागते आणि घरातली कामं पण करायला लागतात. तर साहेब आल्यानंतर मी संध्याकाळी लगेचच गावाला गेले मुरगळा काढण्यासाठी मामांकडे. हे मा मामा म्हणजे माझ्या आजी सासूबाईचा भाचा आहे, भावाचा मुलगा, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे मेहुणे आहेत हे. तर त्यांच्या हाताला एवढा गुण आहे आणि सगळे नाही का गावातलं कुणाचंही असं पाय वगैरे मुरगळला ना की मामांकडे येतात. आणि मामा ना म्हणजे असं म्हणजे मुरगळा काढतात, बाकीचे कसं चोळणार वगैरे पैसे वगैरे घेतात काहीतरी, तसं ते मामा अजिबात काही घेत नाही. म्हणजे नाही का अगदी मनोभावे, म्हणजे एक आपल्याला कला येते म्हणून ते फक्त लोकांची मदतच करतात. फक्त कोणी पैसे देत जरी असेल ना तरी ते घेत नाही, फक्त म्हणतात की मला येते, माझ्या हाताने दुखणं बरं होतं, याच याच्यातच मला म्हणजे मी पुण्याचं काम करते, मला ते पैसे घेऊन त्याची किंमत नाही करायची, म्हणून ते मामा आहे ना कधीच कोणाकडून पैसे घेत नाही. तर त्यांनी ना ते गज आहे ना तो भरीव आहे, तर गज बांधून घेतला आधी पायाला, सगळ्या बोटांना तुम्ही पाहिलं असेल. आणि एवढी परफेक्ट त्यांच्याकडे जर एकदा मुरगाळा काढला ना तर एक एकदाच एका याच्यातच लगेच पाय राहून जातो. तर असं व्यवस्थित त्यांनी सगळं आधी बोटांना हे करून घेतलं. मला म्हणत होते व्हिडिओ का काढते तू, म्हटलं चला मामा तुमची मुरगळा काढण्याची पद्धत लोकांना पण कळू द्या की कसं पटकन मुरगळा निघतो, कोणत्या पद्धतीने काढतात ते. आणि मी कसा मुरगळा काढला, कारण आहे ना माझ्या चॅनलवर एक दादा आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की भुईलोण काढा पहिलं, तर ते मला कळलंच नाही भुईलोण म्हणजे काय, पण मी त्यांना विचारलं ते पण सांगितलं. पण हे बेस्ट उपाय म्हणून मी पहिला हाच केला. चला मग व्हिडिओ येते.